मित्रांनो, आपल्या आजूबाजूला काही अशा घटना घडतात की ज्यावर आपला विश्वास बसत नाही, पण ज्यांनी हे सर्व प्रत्यक्ष पाहिलेलं असतं किंवा प्रत्यक्ष अनुभवलेलं असतं त्यांच्या तोंडून जेव्हा आपण हे प्रत्यक्ष ऐकतो तेव्हा मात्र या अनाकलनीय गोष्टींवर विश्वास ठेवावाच लागतो. नमस्कार मित्रांनो, आठवणींचा कप्पा या प्लेलिस्टमधील आजची ही चौथी कथा मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. ही एक भयानक भयकथा आहे. कथेचं नाव आहे कोण होती ती व्यक्ती. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, ही एक सत्यकथा आहे. आमच्या वाडीतील रवी काका यांच्या बालपणीची खूप वर्षांपूर्वीची ही कथा आहे. आमच्या गडगेसकल या वाडीमध्ये खांदारे काकांचं घर हे थोडंसं एका बाजूला आहे. काकांच्या घरी जायचं म्हणजे एकट्याला जायला भीती वाटायची. एक मोठा ओढा व एक छोटा ओहळ पार करून अरुंद पायवाटेनं काकांच्या घरी जावं लागे. काकांच्या घराच्या आजूबाजूला जंगल होते. काकांचे वडील म्हणजेच खांदारे आजोबा यांना शिकारीची आवड होती. आता वाडीत तेवढी माणसंही नाहीत आणि शिकारीलाही कोणी जात नाही. एके दिवशी खांदारे आजोबा रवी काकांना सोबत घेऊन शिकारीला निघाले. आजोबांच्या घराच्या मागे एक डोंगर आहे, तिथे शिकारीला जायचं त्यांनी ठरवलं. सोबत रवी काकांना घेतलं. रवी काका हे त्यावेळी लहान होते. आजोबा आणि काका काळोख पडताच घरातून बाहेर पडले. जंगलाच्या पायवाटेनं निघाले. अगदी घरातून बाहेर पडून थोड्याच अंतरावर गेले असतील, इतक्यात बॅटरीचा बल्ब गेला. त्यावेळी ज्या बॅटऱ्या मिळायच्या त्या आतासारख्या बॅटऱ्या नसायच्या. बल्ब गेल्यावर त्या बल्बवर 2-4 वेळा टिचकी मारली की कधीकधी तो बल्ब परत पेटायचा, नाहीतर मग बॅटरीचा बल्ब बदलावा लागायचा. त्यामुळे जंगलात जाताना 4 ते 5 बल्ब सोबत घेऊन जावं लागायचं. तसेच आजोबांनीही जास्त लांब जंगलात जायचे नसल्याने 3 बल्ब सोबत घेतले होते. सुरुवातीलाच एक बल्ब गेला. तो बल्ब बदलून ते पुढे निघाले. एका झुडपात त्यांना डोळे दिसले. तसे आजोबा सावध झाले. त्यांनी लगेचच खांद्यावरील बंदूक काढली व नेम धरला, परंतु ते जनावर तिथून निसटलं.
सावधपणे त्याच्या मागावर आजोबाही गेले. जसजसा जनावराच्या पायांचा आवाज येई तसतसे आजोबाही त्याचा पाठलाग करत होते. जनावराच्या पायाचा आवाज येत होता, पण डोळे दिसत नव्हते, याचं आश्चर्य वाटत होतं. अचानक आजोबांनी समोरच्या करवंदीच्या झुडपात बॅटरी टाकताच अगदी जवळ त्या प्राण्याचे डोळे दिसू लागले. आजोबांनी परत एकदा बंदूक काढली, पण इतक्यात बल्ब गेला. आजोबांनी बल्बवर टिचकी मारून बघितली, पण उपयोग झाला नाही. आजोबांनी लगेचच बॅटरीचा बल्ब बदलला आणि घाईघाईने समोर बॅटरी टाकली, पण समोर कोणीच नव्हतं. आजोबांनी आजूबाजूला बॅटरी फिरवली. आश्चर्य म्हणजे प्राण्याच्या पावलांचा आवाज न येताच तो प्राणी नेमका गेला कुठे हे समजलंच नाही. शेवटी आजोबा माघारी फिरले व रवी काकांना सोबत घेऊन पुढे निघाले. आता ते हळूहळू डोंगराच्या दिशेने चालू लागले. चढाव चढून वरती आल्यावर एका माळरानावर त्यांना एक ससा दिसला, पण बॅटरी पडताच तो धावत सुटला. थोड्याच अंतरावर जाऊन थांबला. आता आजोबांनी नेम धरला व बंदुकीचा चाप ओढला. जोरात आवाज झाला, पण ससा निसटून पळाला. आजोबा म्हणाले, ससो जास्त लांब नाही गेलो हा. म्हणून ते थोडे पुढे गेले. पुढे ससा दिसला, पण तितक्यातच राहिलेला शेवटचा बल्ब नेमका त्याच वेळी गेला. आजोबा म्हणाले, येवादलेला साधात तर दळीदार कित्याक बाधात. आता मात्र काका व आजोबांकडे अंधारातून घरी येण्याशिवाय पर्याय नव्हता. आजोबा काकांना म्हणाले, आजचो दिवस काय बरोबर नाही, आता माझ्या मागोमाग चल. नुकतीच पौर्णिमा होऊन 5-6 दिवस झाले असल्याने चंद्रोदय उशिरा होऊन अंधुक प्रकाश पडला होता. या अंधुक प्रकाशात माळरानावरून चालत चालत दोघेही खाली पायवाटेकडे आले. पायवाटेने खाली घरच्या दिशेने जायला सुरुवात केली. इतक्यात काकांनी समोर पाहिले तर आजोबांच्या पुढे कोणीतरी चालत असल्याचे दिसले. काका घाबरले. आपण येताना तर दोघेच आले होतो, मग आपल्या पुढे चालणारी तिसरी व्यक्ती कोण? त्यांनी हळूच मागून आजोबांना हात लावला आणि आजोबांना थांबवले आणि त्यांच्या कानात विचारले, आजोबा, तुमच्या पुढे कोणतरी चालतंय, बघितलात काय? आजोबा म्हणाले, होय. आजोबा अजिबात घाबरलेले नव्हते. उलट आजोबा पुढे म्हणाले, तू माझ्या मागसून गपचूप चलत राहू, तो त्याच्या वाटेन जाता तेका जाऊ दे. मग हे तिघेही त्याच वाटेवरून खाली येत होते. आता आजोबांचं घर जवळ येऊ लागलं होतं. त्यापूर्वी जंगलात एक वाडा होता. त्या वाड्याजवळ येताच तिथून दोन वाटा जात होत्या. त्यापैकी एका वाटेने ती व्यक्ती पुढे चालत राहिली. काकांनी आजोबांना विचारले, कोण होती ती व्यक्ती आणि पुढे कुठे गेली? आजोबा म्हणाले, तो जो कोण होतो ना, तो त्याच्या वाटेन गेलो. आता आपण आपल्या वाटेन घराक जाऊया. मित्रांनो, ही एक सत्यकथा आहे. समाजात कोणत्याही प्रकारचा गैरसमज किंवा अंधश्रद्धा पसरविण्याचा हेतू नाही. आजची ही कथा तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.